Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. मंडळी, गणेश उत्सवामध्ये वेगवेगळ्या देखाव्यांनी आपला बाप्पा सजलेला आहे. असाच बाप्पा शिवसेना शिंदे गटाच्या पक्ष कार्यालयात देखील सजल्याचा पाहायला मिळतोय. माझ्या मागे आपण जर पाहिलात तर हा शिवसेना शिंदे गटाच्या पक्ष कार्यालयामध्ये बाप्पा जे आहे ते विराजमान झालेले आहेत आणि सुंदर असा देखावा जो आहे तो या ठिकाणी आपल्याला साकार केल्याचा पाहायला मिळते. याशिवाय गणपती बाप्पाच्या या देखाव्यासाठी आज या शिवसेना पक्ष कार्यालयामध्ये पहलगाम येथे झालेला दहशतवादी हल्ल्याचा जो देखावा आहे तो या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे आणि याची जी मूळ संकल्पना आहे ती शिवसेनेचे पक्षप्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्याकडून खरं तर मांडण्यात आलेली आहे. पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्या हल्ल्याचं संपूर्ण चित्रपट जो आहे तो या देखाव्यातून मांडण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी केल्याचा आपण पाहायला मिळतंय. सुरुवातीचं जर दृश्य पाहायला गेलं तर पहलगामला आपले सर्व भारतीय हिंदू जे पर्यटक होते ते पहलगामच्या या ठिकाणी फिरायला गेलेले होते. ही सगळी दृश्य आपल्याला पाहायला मिळतात की कशा पद्धतीने त्या ठिकाणी कोणकोणते प्रसंग जे आहेत ते आपल्याला यातून खरं तर पाहायला मिळत आहेत. जी काही पहलगामच्या हल्ल्यानंतर जी सगळे व्हिडिओ आपल्याला प्रसारमाध्यमातून पाहायला मिळाले ते सगळे प्रसंग यातून दाखवण्याचा प्रयत्न झालेला आहे. हा जर पट्टा पाहिला तर ही सगळी सुरुवातीची दृश्य आहे. तर याच्यामध्ये आपण पाहतोय की कोणी या ठिकाणी लहान मुलांसोबत खेळतंय, तर कोणी इथं हॉर्स रायडिंग करताना पाहायला मिळतंय आणि कोणी इथं रोपवेवरून सुद्धा आपल्याला जे जे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळाले ते सगळे आपल्याला या सगळ्या देखाव्यातून पाहायला मिळते. आणि दुसरा प्रसंग अवधान जो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो की जे चार अतिरेकी या पहलगामच्या ज्या भागामध्ये शिरले, शिरकाव केल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने हिंदू बांधवांना वेगळं करून मुस्लिम बांधवांना वेगळं केलं आणि त्यानंतर हिंदू बांधवांवरती ज्या पद्धतीने गोळ्या त्यांनी झाडल्या त्या सगळ्या प्रसंग जो आहे तो या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. आणि या प्रत्येक या देखाव्याच्या या पुतळ्यावरती आपल्याला त्या सगळ्या अतिरेक्यांचे फोटो सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. या सगळ्या प्रसंगांनंतर आपण पाहतोय की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे घटनास्थळी ज्यावेळेस दाखल झाले होते त्यावेळेस त्यांच्या अवतीभोवती झालेला हा तिथल्या काश्मीरी बांधवांचा घोळका, माध्यमांचा घोळका, यासोबतच तिथे पोहोचल्यानंतर ज्या ज्या कुटुंबांना त्यांनी मदत केली, खरं तर त्या ठिकाणी पर्यटकांसाठी जीवाची बाजी लावणारा आदिल शहाच्या कुटुंबाला देखील आपण पाहतो की त्यांनी मदत केली आणि त्यांना घर बांधण्याचं आश्वासन दिलं आणि तिथे आता प्रत्यक्षात घर तयार होत असताना याची सुद्धा दृश्य या देखाव्यातून आपल्याला पाहायला मिळते. या सगळ्यांनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताच्या एकूण सुरक्षेसाठी ऑपरेशन सिंदूर जे आहे ते राबवलं गेलं आणि त्याची देखील दृश्य या ठिकाणी आपण पाहतोय की ती देखील या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी ह्या देखाव्यातून ही संकल्पना या ठिकाणी मांडण्यात आलेली आहे. पाकिस्तानचे जे 9 अतिरेकी तळ होते ते कशा पद्धतीने उद्ध्वस्त करण्यात आले त्याचा एक नमुना जो आहे तो या देखाव्यातून साकारण्यात आलेला आहे. या ऑपरेशन सिंदूरला ज्यांनी खरं तर चालना दिली असे विंग कमांडर सोफिया कुरेशी असतील किंवा भूमिका सिंग असतील यांची देखील प्रतिमा या ठिकाणी आपल्याला लावल्याचं पाहायला मिळतंय. यानंतर ज्यावेळेस अवघ्या काही दिवसांच्या कालावधीनंतर जे 4 अतिरेकी या संपूर्ण पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यामध्ये भारतीय हिंदूंना ठार केलं, या ठार केलेल्या अतिरेकींना ज्यावेळेस ऑपरेशन महादेव या ने उत्तर दिलं तो देखील प्रसंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय की कशा पद्धत 4 अतिरेक्यांना गोळ्या झाडून या ठिकाणी ठार केल्याचं दृश्य या सगळ्या एकूण या शिवसेना कार्यालयाच्या आपल्याला आवारामध्ये साकारण्यात आलेल्या या देखाव्यातून साकारल्याचं पाहायला मिळतोय. आणि वर जर आपण पाहिलं तर या देखाव्यासाठी सुटका महाराष्ट्रातील पर्यटकांचा देवदूत असा एकनाथ शिंदेंचा हा उल्लेख जो आहे तो येथे शिवसेनेच्या पक्ष कार्यालयामध्ये आपल्याला केल्याचा पाहायला मिळतो. आणि अतिशय सुंदर पद्धतीचा देखावा या ठिकाणी शिवसेनेच्या पक्ष कार्यालयामध्ये साकारण्यात आलेला आहे. त्यामुळे पुणेकर सुद्धा या पर्यटकाला आवर्जून या ठिकाणी भेट देत आहेत, ते पाहतायत आणि बाप्पाचरणी एकच साकडं घालतायत की इथून पुढे महाराष्ट्रावर असेल किंवा देशावर अशा पद्धतीचं कुठलंही संकट येऊ नये आणि आलंच तरी भारतीय जवानांना आणि या देशातील राजकारण्यांना त्यांच्याशी लढण्याचा आणि सामना करण्याचं बळ द्यावं हीच गणरायाचरणी प्रार्थना करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुण्याहून Vishwjeet Bhalerao, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.